नमस्कार. सणासुदीच्या काळात आपल्याला सगळ्यात जास्त इच्छा असते ती म्हणजे तेजस्वी आणि तरुण दिसावा आपला चेहरा. पण मेकअप असतो, रात्रीची जागरणं, ताणतणाव, खूप धावपळ असते. त्यामुळे नेमकं याच काळात चेहऱ्यावरची चमक कमी होते, निस्तेजपणा येतो किंवा सुरकुत्या वाढतात. अशा वेळी आयुर्वेदानं दिलेला अनमोल खजिना तुमच्या मदतीला येऊ शकतो, ते म्हणजे kumkumadi tel. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच युट्यूब चॅनलमध्ये. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि आज आपण पाहणार आहोत कुंकुमादी तेलाची शास्त्रीय माहिती आणि सात दिवसात चेहरा सुवर्णासारखा उज्ज्वल व्हावा याची शास्त्रशुद्ध गॅरंटी सुद्धा. याला शास्त्रातला आधार सुद्धा आहे, कारण भैषज्य रत्नावली हा जो ग्रंथ आहे, खरं म्हणजे वाग्भट किंवा अष्टांग हृदय या ग्रंथात कुंकुमादी तेलाचा स्पष्ट उल्लेख आलेला आहे. आणि या भैषज्य रत्नावलीमध्ये त्याच्याविषयी सांगितलंय, नीलिका पीडका व्यंग अभ्यंगादेव नाशेत सप्तरात्र प्रयोगेण भवेत कांचन सन्निभम कुंकुमाद्यम इदम तैलम अश्विभ्याम निर्मितम पुरा. तर या श्लोकाचा अर्थ काय की कुंकुमादी तेलानं नियमित अभ्यंग केला तर निळसर डाग, काळपटपणा, वांग, पिंपल्स, काळी वर्तुळं नाहीशी होतात आणि सात दिवसांच्या प्रयोगात त्वचा सुवर्णाप्रमाणे तेजस्वी होते. आता नेमकं काय बुवा या तेलामध्ये असं काय विशेष आहे, तर सगळ्यात महत्वाचं आहे केशर. आयुर्वेदात केशर किंवा कुंकुम म्हटलंय त्याला, त्याला वर्ण्यम प्रसादकरम असं म्हटलंय. म्हणजे हे त्वचेचा वर्ण सुधारणारं, प्रसन्न करणार आहे, डाग काळपटपणा कमी करणार आहे आणि खूप सुंदर आहे त्वचेसाठी, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. खरं हे केशर उष्णवीर्य आहे, रक्तप्रसादक आहे, वात कफ कमी करणार आहे. केशराचा वापर खूप प्राचीन काळापासून सौंदर्यासाठी केला गेला असा ऐतिहासिक संदर्भ सुद्धा आहे. प्राचीन काश्मीरमध्ये कुंग म्हणून ओळखलं जाणारं केशर सौंदर्यवर्धक आणि औषधी म्हणून सुद्धा अनेक शतकांपासून वापरलं जाते, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आजही उत्तम केशर आहे ते काश्मीर, इराण किंवा स्पेनमध्ये मिळतं, पण सगळ्यात जास्त प्रभावी असतं ते काश्मीरी केशर. क्रोसिन आणि सॅफ्रनाल हे दोन घटक आहेत ज्यामुळे कॉम्प्लेक्शन सुधारायला मदत होते आणि याच्या अँटीऑक्सिडंट, अँटी टायरोसिनेज क्रियेमुळे pigmentation आणि डाग कमी होतात हे सिद्ध झालेले आहे. फायटोथेरपी रिसर्चमध्ये सिद्ध झाले की केशरमुळे त्वचेतलं जे मेलानिन सिंथेसिस असतं ते कमी होतं, ज्यामुळे चेहऱ्यावरचा नैसर्गिक उजळपणा वाढायला लागतो किंवा त्वचेला चमक येते. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कुंकुमादी तेलाची खरी जी गुणवत्ता आहे, क्वालिटी आहे, ती तेलात वापरलेलं जे केशर आहे त्याच्यावर अवलंबून असतं. शुद्ध केशर जितकं चांगलं असेल तितकं तेलाची क्वालिटी आणखी सुधारते. दुसरं औषध या तेलातलं महत्वाचं ते मंजिष्ठा म्हणजे रुबिया कार्डिफोलिया. वर्णे आहे, रक्तप्रसादक आहे, जंतुघ्न आहे. रक्त शुद्ध करून चेहऱ्यावरची जळजळ, पिंपल्स किंवा पिटिका कमी करण्यासाठी खूप उपयोगी आहे. यामध्ये काही ऍक्टिव्ह प्रिन्सिपल्स आहेत, ते त्वचेला जो नैसर्गिक उजळपणा आहे तो द्यायला मदत करतात आणि दीर्घकाळ वापरलं तर pigmentation किंवा पिंपल्स कमी व्हायला मदत होते.
याच्यामध्ये तिसरं औषध आहे पद्मक म्हणजे कमळकाष्ठ. शीतल आहे, रक्तप्रसादक आहे, पित्त कमी करणार आहे, त्वचेचं जे प्री मॅच्युअर एजिंग आहे ते कमी करणार आहे. याच्यात फ्लॅवोनाइड्स आहेत, त्यामुळे anti aging प्रॉपर्टीज आहेत त्याच्या, त्यामुळे चेहऱ्याला एक प्रकारचा कोमलपणा किंवा स्मूथनेस येतो. चौथं औषध आहे चंदन. चंदनम शीतलम हृदयम वर्णम त्वच प्रसादनम. त्वचेतला लालसरपणा, सनबर्न्स किंवा टॅन कमी करण्यासाठी सँडलवूड ऑइलमधलं सॅनेटेनॉल हे त्वचेला ऑक्सिडेटिव्ह डॅमेज पासून प्रिव्हेन्शन किंवा एक प्रोटेक्शन देतं आणि सुगंध असल्यामुळे स्ट्रेस मुळे होणारे स्किन प्रॉब्लेम सुद्धा कमी करतं. तसंच यात वाळा आहे, तो सुद्धा शीतल आहे, सुगंधी आहे आणि त्वचेतलं मॉइश्चर आहे ते टिकवून ठेवण्यासाठी किंवा हायड्रेशन टिकवून ठेवण्यासाठी उपयोगी आहे. रिंकल्स आणि जे सॅगिंग होतं ते वाळ्यामुळे कमी होतं. शिवाय याच्यात लाक्षा आहे, आणखी काही औषध आहेत, याच्यामुळे जखमा भरून येतात पिंपल्सच्या किंवा डाग कमी होतात, त्वचेला एक टवटवीतपणा येतो आणि त्वचेच्या खोल थरांपर्यंत पोहोचतात ही औषधं, त्यामुळे स्किन रिजरे जनरेट करायला यांची मदत होते. आता सगळ्यात महत्वाचं या सगळ्या औषधांची शुद्धता आहे, ती बनवण्याची पद्धत सुद्धा आहे. कारण kumkumadi tel बनवण्यासाठी वेळ द्यायला लागतो, खूप पेशन्स लागतो, योग्य प्रक्रिया करायला लागतात. जसं कुठलंही कॉस्मेटिक्स बनवताना, औषधं बनवताना त्यांच्या काही टेस्ट असतात, तशा या तेलाच्या सुद्धा शास्त्रीय परीक्षा असतात. म्हणून नुसती औषधं घेऊन तेलात उकळणं एवढं हे सोपं काम नाही. आमच्याकडे Arham Ayurvedमध्ये तर कुंकुमादी तेलाची एक बॅच तयार होते, त्याला दोन ते तीन दिवस सतत काम चालू असतं. कारण या तेलामध्ये महत्वाचा घटक असतो दूध. मोठ्या प्रमाणात दूध घालून काढा उकळून पुन्हा त्यामध्ये तेल उकळलं जातं आणि या प्रोसेसमुळे काय होतं तर हे तेल सूक्ष्मगामी होतं, म्हणजे त्वचेच्या सूक्ष्म छिद्रांपर्यंत जाणारं. आणि हाच तर याचा सगळ्यात महत्वाचा गुणधर्म आहे. म्हणूनच एवढी छोटीशी बॉटल आहे, जवळजवळ तुम्हाला महिनाभर पुरते. हा, रोज तुम्ही फक्त चार ते पाच थेंबांचा मसाज केला तर तुम्हाला महिनाभर याचा पुरतेपण आणि रिझल्ट सुद्धा दिसतात. याचे असंख्य फीडबॅक्स आहेत आपल्याकडे. अनेक जणांनी त्यांचे व्हिडिओ करून पाठवलेत की आधी चेहरा असा होता आणि आता असा आहे. तुमच्यापैकी सुद्धा ज्यांनी वापरले त्यांनी तुमचा फीडबॅक नक्की लिहा. म्हणजे काय होतं की शुद्ध Ayurvedic प्रॉडक्ट वापरण्यासाठी सगळ्यांना एक प्रेरणा मिळते. आणि बरेचदा सगळेजण विचारत असतात ना की काही ऑफर आहे का याच्यावर, काही ऑफर आहे का, तर सध्या आपण याच्यावर एक ऑफर सुद्धा जाहीर करतो. तुमचं आवडतं प्रॉडक्ट आहेच, आपल्या कॅटलॉगमधलं सगळ्यात लोकप्रिय, सगळ्यात प्राईम प्रॉडक्ट आहे हे kumkumadi tel आणि त्याची सध्याची किंमत आहे फोर फोर्टी नाईन, पण आपण सध्या ते उपलब्ध करतो आहोत फक्त थ्री नाईन्टी नाईन मध्ये. तुम्हाला स्वतःला वापरण्यासाठी किंवा गिफ्ट देण्यासाठी सुद्धा अगदी आयडियल ऑप्शन आहे. शिवाय ट्रायल पॅक पण याचा आपण तयार केलाय, जर तो तुम्हाला घ्यायचा असेल तर तो सुद्धा अवेलेबल आहे वन नाईन्टी नाईन मध्ये. तर आजच ऑर्डर करा. हे प्रॉडक्ट तुम्ही एकदा वापरलं की त्याच्या प्रेमात पडाल याची मला सुद्धा गॅरंटी आहे. कारण ही गॅरंटी अशी तशी नाही आहे कोणी दिलेली, तर आपल्या ऋषीमुनींनी दिली आहे की सप्तरात्र प्रयोग येणं म्हणजे सात दिवसात याचा वापर केल्यानं चेहरा किंवा त्वचा कांचन म्हणजे सुवर्णाप्रमाणे उज्ज्वल होते. मग किती मोठी गॅरंटी आहे पहा. कशाची वाट पाहताय, लगेच ऑर्डर करा, तुमचा अनुभव सुद्धा शेअर करा.
आता केमिकल्स किंवा कॉस्मेटिक्स आणि कुंकुमादी तेलात काय फरक आहे? <clears throat> तर बहुतांश कॉस्मेटिक्समध्ये पॅराबिन, स्टिरॉइड्स किंवा आर्टिफिशियल फ्रॅग्रन्स वापरले जातात आणि त्यांचा परिणाम असतो तो वरवरचा किंवा तात्पुरता असतो. दीर्घकाळ वापरलं तर त्वचेच्या समस्या किंवा ड्रायनेस वाढू शकतो, काही साईड इफेक्ट्स होऊ शकतात. या उलट कुंकुमादी तेल शंभर टक्के नैसर्गिक असलं असल्यामुळे औषध म्हणून काम करतं. कारण हे फक्त कॉस्मेटिक नाहीये बरं का, हे एक औषधच आहे. त्वचेच्या सूक्ष्म थरांपर्यंत जाऊन पोषण देणारं, रक्तशुद्धी करणारं, नवीन पेशी तयार करणार आहे. त्यामुळे याचा परिणाम दीर्घकाळ टिकून राहतो. आता बऱ्याच जणांच्या मनात एक प्रश्न असतो की माझ्या स्किनसाठी हे चालेल का? तर सगळ्या प्रकारच्या स्किनला हे चालेल. विशेषतः ड्राय सेन्सिटिव्ह स्किनसाठी फार उत्तम आहे. वात आणि पित्त कमी करणार आहे, मुळापासून त्वचेला नरिशमेंट देणार आहे. पुरुषांना सुद्धा हे वापरायलाच हवं. कुठल्याही वयाच्या व्यक्तीला हे नक्की चालतं. दुसरं, पिंपल्स असतील तर चालेल का? तर पिंपल्स असतील तर यातलं मंजिष्ठा जे औषध आहे ते जंतुनाशक म्हणून काम करतं, म्हणून पिंपल्स असताना सुद्धा चालेल. फक्त खूप ऑइली प्लस पिंपल्स अशी स्किन असेल तर आधी तुम्ही ट्रायल पॅक घ्या, वापरून पहा आणि तुम्हाला सूट होईलच, झालं तर नंतर कंटिन्यू करा. आता सुरकुत्या, काळे डाग किंवा pigmentation साठी चालेल का? तर हो, या सगळ्यांसाठी शंभर टक्के चालेल, कारण यापेक्षा दुसरा उत्तम प्रभावी असा कुठलाही उपाय सुरकुत्या किंवा pigmentation साठी नाहीच आहे. इतका हा सुंदर रिझल्ट देणारा देणारा औषध आहे. हा मॉडर्न रिसर्च पण खूप झाला याच्यावर. एक ग्रीन फार्मसी इंटरनॅशनल जर्नल आहे, त्याच्यामध्ये दोन हजार अठरा मध्ये झालेल्या एका अभ्यासात आठ आठवडे जर कुंकुमादी तेल वापरलं तर हायपर hyperpigmentation, पिंपल्सचे डाग याच्यामध्ये सत्तर टक्के सुधारणा दिसली. शिवाय Central Council of Research in Ayurveda म्हणून एक संस्था आहे, त्यांनी पण हे सिद्ध केलंय की कुंकुमादी तेल स्किन हायड्रेशन वाढवतं, त्याची इलॅस्टिसिटी सुधारतं आणि रिंकल्स सुद्धा कमी होतात, सुरकुत्या. आता कसं वापरायचं? तर रात्री झोपण्यापूर्वी चेहरा धुवायचा आणि साधारण पाचच थेंब कुंकुमादी तेल असं ड्रॉपरने हातावर घ्यायचं आणि हलक्या हाताने मसाज करायचा. अपवर्ड मसाज कराय करायचा म्हणजे गळ्यापासून गालांपासून छान मसाज करायचा आणि हे तेल रात्रभर त्वचेला जिरू द्यायचं. खूप छान ग्लो येतो अगदी लगेचच. सात दिवसात तुम्हाला हा ग्लो जाणवतो आणि दीर्घकाळ वापरला तर त्वचा तरुण दिसायला लागते, त्याचं टोनिंग खूप छान होतं. म्हणून सणासुदीचे दिवस किंवा रोजचं जीवन असलं तरी तेजस्वी तरुण दिसण्यासाठी सगळ्यात सुरक्षित आणि शास्त्रीय उपाय म्हणजे कुंकुमादी तेल आहे. शास्त्रानं सांगितलेलं आहे, संशोधनानं सिद्ध केलंय आणि मी गेल्या अनेक वर्षांपासून याचा अनुभव घेतलेला आहे, बऱ्याच पेशंटचा फीडबॅक आहे. म्हणून फक्त सात दिवस द्या आणि स्वतःचा चेहरा अगदी तेजस्वी होताना पहा. आवडला ना आजचा व्हिडिओ? मग फक्त लाईक करू नका, शेअर करा, म्हणजे सगळ्यांच्या सौंदर्याला एक नैसर्गिक बूस्ट मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.